आज आपण मस्तपैकी तुम्ही अगदी बोटं चाटत राहाल असे चटपटीत असे छोल्यांची भाजी बनवणार आहोत. तर इथे बघा मी माझ्याकडे हे चणे होते ते भिजायला टाकलेले होते. तर साधारणतः 7 ते 8 तास मी ते भिजवून घेतलेले आहेत. आता यांना आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर एका कुकरमध्ये आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि निवडून त्यात काही घाण असेल तर, आणि त्यानंतर चण्यांमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून झाल्यानंतर थोडं मीठ देखील आपल्याला टाकून घ्यायचं आहे. चणे व्यवस्थित बुडतील इतपत पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर कुकरमधून बाहेर पडतं पाणी. मग आता यामध्ये मीठ टाकून घेणार आहे आणि त्यानंतर एकदा मिक्स करून याच्या 3 ते 4 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. आधीच हे भिजवलेले आहेत त्यामुळे 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये छान शिजतात. तर आता शिट्ट्या मी इथे काढून घेणार आहे. हाय फ्लेमवर याच्या छान अशा शिट्ट्या काढून मी वाफ काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते मी, दाबून बघायचं आहे. हे बघा आपले छोले छान शिजलेले आहेत. आता बघा आपण फोडणी देणार आहोत. तर कुकरमध्ये 2 मोठे चमच तेल तापून त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे, पचायला छान जातात मग हे छोले. त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. हे छान तडतडलं की त्यामध्ये कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे एक मोठा, तर तो टाकून घेतलेला आहे आणि छान असा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. हलका रंग बदलेपर्यंत परतायचा आहे. तर इथे तुम्ही कांद्याची पेस्ट देखील घेऊ शकतात. आता कांदा आपला बराचसा परतून होत आहे. मी कढीपत्ता टाकायला विसरले मगाशी, तुम्ही आधीच कांदा टाकायच्या आधी कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं होतं, तर ते देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे देखील आपण छान असं परतून घेतलेलं आहे. आता बघा यामध्ये आपल्याला टोमॅटो तुम्ही बारीक चिरून घेऊ शकतात किंवा पेस्ट याची टाकू शकतात. तर इथे बघा मी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. तर 2 छोट्या साईजचे टोमॅटो त्याची पेस्ट मी इथे करून घेतली होती, तर ती टाकून घेतली आहे. आता छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिटात हे परतून होतं. बघू शकतात तुम्ही तेल बाजूला झालेलं आहे, म्हणजे छान टोमॅटो देखील परतून झाला आहे. आता यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये आपल्याला बघा त्याआधी कसुरी मेथी मी इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा धनेपूड आणि त्यानंतर हा जो मसाला आहे तर तो मी इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर साधारण 1 मोठा चमचा मसाला होता तर तो इथे टाकून घेतला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच तुम्ही हे परतायचं आहे. अर्धा चमचा हळद देखील टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला लाल तिखट जसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकतात, म्हणजे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. आता हे सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे.
तुम्ही बघू शकता तेल असं बाजूला सुटलेलं आहे कडेने, म्हणजे आपला मसाले छान परतून झाले आहे. आता यामध्ये बघा अगदी थोडं पाव कप पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे अजून मसाले शिजून होतील आणि खाली जडणारही नाहीत. तर हे देखील छान शिजलेले आहेत. आता बघा आपल्याला यामध्ये हे जे मसाले आहेत तर त्या अंदाजानेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपण छोले शिजवताना मीठ टाकलेलं होतं त्यामुळे बेतानेच टाकायचं आहे. आता हे छान शिजलेले आहेत, बघू शकता तेल देखील छान सुटलेलं आहे मसाल्यांना. आता बघा यामध्ये आपल्याला हे छोले टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मसाल्यांमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मग आपल्याला एकदा मिक्स करून झाले की पुन्हा 2 मिनिट लो फ्लेमवर झाकण न ठेवता हे शिजवून घ्यायचे आहेत. आपल्याला आता यामध्ये मीठ टाकायची गरज नाही किंवा या स्टेजला तुम्ही टेस्ट करून घेऊ शकतात, जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही टाकू शकतात. आता बघा हे छान असं मिक्स करून झालं आहे, 2 ते 3 मिनिट शिजून देखील झालेलं आहे. आता बघा तुम्हाला यामध्ये छोले शिजवताना बघा जे पाणी शिल्लक होतं तर ते मी राहू दिलेलं आहे. तुम्ही देखील जर असंच पाणी शिल्लक राहिलं तर तेच पाणी इथे वापरायचं आहे. तर साधारण अर्धा ग्लास पाणी मी ते टाकून घेतलेलं आहे. जर तुमचं हे पाणी शिल्लक नसेल तर तुम्ही दुसरं टाकू शकता गरम पाणी. आता बघा एक उकळी आलेली आहे, पुन्हा मी झाकण लावून याच्या शिट्ट्या काढून घेणार आहे 2. तर 2 शिट्ट्या काढून झाल्यानंतर बघू शकता छान अशी आपली छोल्यांची भाजी तयार झालेली आहे. गरमागरम तुम्ही पुरीसोबत किंवा नानसोबत खाऊ शकतात किंवा मग चपातीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता. तर नक्की बनवून बघा अशी भाजी. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.